गुड आफ्टरनून मित्रांनो, कसे आहात? बरे आहात का? सकाळी व्हिडिओ घेणं झालं नाही, आता दुपारचे घेतो. दुपारचे 2 वाजून गेलेत. आता बाहेर जायचं आहे आम्हाला जरा. जेवण वगैरे झालं.
हे कानातले घालू तुझ्यावर?
हो. होय.
तिकडं कशाची मूर्ती आहे?
छान वाटेल का?
अरे बॅग कुठे घेऊन?
मूर्ती कशाची?
तू घेऊन चाललास का मला?
तर संतोष बाहेर घेऊन चाललाय आम्हाला.
नाही, गावाकडची पॅकिंग आहे. हो.
हे गावाकडे जायची पॅकिंग आहे.
आता जायचं आता.
एक महिना झालं पॅकिंग. आठवडाच राहिला ना आता जायला.
हे काय?
नाही, हे यांना कपडे घालायला.
मूर्ती बघायला जायचंय का?
आता का?
ह्याच्या लक्ष्मीच्या मूर्ती बघायला जायचंय तिकडं घाटाच्या तिथं एक दुकान
लक्ष्मी लक्ष्मी.
आम्हाला आहे ना दादा घेऊन चाललाय.
शॉप आहे, तिथं बघायला जायचंय.
बघू आता कुठे घेऊन जातो.
दाजी तर सांगतात आहे.
कुठे घेऊन जाणार आहेस दादा आम्हाला?
सरप्राईज आहे म्हणा.
हा.
नको बाई.
सरप्राईज आहे, सरप्राईज.
तर चला तुम्हाला दाखवतो इथं बाहेर गेल्यानंतर.
तिकडून वहिनी यायची सरप्राईज काय करणार ते?
चला तर.
बसा रे बसा पटकन.
ओ चावी.
ए बघा, चाललो बघा आम्ही बाहेर.
कसे जाऊ मी? कसे येऊ? कसे येऊ?
कुठं घेऊ ती गाडी? लाव तिला, डोर
लाव ना.
अरे बस की.
लाव, डोर लाव.
नाही येत बसायला.
बाय. चल बाय कर पिलू, चाललो म्हणा बाहेर. चला बाय.
बाय.
बसलो.
नाही ग, चष्मा माझा.
अरे बाहेर दिसते की राव. हा बघून माघारी आता जायचंय सीझन मॉलला.
तिथलं अजून कॅन्सल कर.
तर
पेट्रोल टाकायचं
काय तिथं जायचं मग सीझन मॉलला.
कॅन्सल झालं बघून ट्रॅफिक नको वाटतं.
ट्रॅफिक बघूनच नको
ए
माझ्या
वाटते, कारण
चष्मा काढ तुझा.
बहिणीला आहे ना,
पुण्याचं ट्रॅफिक आहे बघा.
हा, हे चष्मा लागेल.
माझ्या बहिणीला आहे ना, काय ग, माझ्या बहिणीला लाजते नाही का बोलायला,
काय हा
म्हणून मी बोलते म्हणा
आहे ना?
नाही काय पण
त्यांच्याबद्दल.
लाजायचं नाही
म्हणून मी बोलते का?
म्हणून मी.
तू माग हो.
माग सरक, माग सरक, बस.
तू एक तर इथं पुढं बस, नाही तर मागे बस.
अंकित बघा, मामा बघा त्याचा.
अंकित बंदी छोडे.
लक्ष्मीच्या मूर्तीचं बघायचंय बघा आपल्याला. तिथं आहे, तिथं दिसलंय, तिथं डेकोरेशन दिसलं, ते यायला लागले तिकडं. इथं डेकोरेशन आहे लक्ष्मीचं, बघायचंय जरा, त्याच्यासाठीच बाहेर आलो होतो आम्ही. असं पेट्रोल पंपावर.
500.
500 करा, 500.
तुला चष्मा दाखव रे, दाखव.
केलं वन टाइम 300च्या पुढं नाही गेला आता.
आलो बघा मित्रांनो सीझन मॉलला आत्ता. तो बघा पार्किंगला उतरतायत. पिलो, ए कुठं जायचं रे? कार मध्ये, थार मध्ये. हे बघा पार्किंग. हे बघा मित्रांनो, बर्गर किंग मध्ये आलोय. बर्गर किंग
हम्म. मस्त.
कसा दिसतोय? ए खाली बस का, असं कर असं.
खेळायला आलो बघा आता बाहेर इकडं. पिल्या कसं जातो बघा, त्याचा मामा. इकडं या इकडं.
नाही नको. काय तरी बोल.
नाही आवडले का हो? बोला ना. नाही आवडले? बर.
चला, हाय. चला, काय घेतलं काय नाही, फक्त आम्ही काय खाल्लं का? पिझ्झा, बर्गर वगैरे खाल्ला, थोडंसं फिरलो आणि आता आलो. हे बघा, आता चाललो आम्ही. बाय. पिझ्झा वगैरे खाल्ला, आता चाललोय आम्ही बाहेर. काय घेतलं नाही आम्ही, खूप महाग आहे. हो, हे बघा. चलो अभी घर. चला, बाय.
नमस्कार मित्रांनो, घरी आलो आम्ही, एक अर्धा तास झालो. हे बघा, आतापर्यंत बायकोनं केली बघा चपात्या, काजू कतली केली, चपात्या केली.
काय पण खोटं बोलता का? तुम्ही बनवली ना भाजी?
हो का, पिल्लू पण करू लागतो चपात्या. अरे बापरे, पिल्लू चपाती करू लागले हो का.
झाली माझी चपाती.
टाक टाक टाक, तेवढं टाक टाक. चैत्राली, टाक जा, टाक जा. चैत्रालीनं पण केली बघा चपात्या. हे बघा, चपाती चैत्रालीची आहे बघा.
नाही, माझी नाही,
माझी ही आहे.
आत्ता जोशनानं करून दिले चपात्या. हो, काजू कतली. आता बघू कसली.
टेस्ट बघा.
आता बघू.
दाजीनी बनवलेली आहे, मस्त झालेली आहे टेस्ट बघितली.
आ बाबा, ह्याचा स्वयंपाक कसला किचन वाट्यावर चढून असला.
ए पिलू, चुकीचं आहे तसं.
चपात्या करतोय. चला तर संतोष येणार आहे जेवायला. तुला जेवण करताना दाखवतो तुम्हाला. बाप्पा.